Audio Jungle. Audio Jungle.
डॉ. जे. जे. अभियांत्रिकीमध्ये रोजगार मेळाव्याचे जॉब फेअर आयोजन. डॉ. जे. जे. मगदूम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ट्रस्ट अंतर्गत डॉ. जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, जयसिंगपूर व नामवंत कंपन्यांच्या मदतीने रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन व प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हाधिकारी अमोल येडगे, ललित गांधी, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक विकास महामंडळ व ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम, सचिव तथा उपाध्यक्ष, डॉक्टर जे. जे. मगदूम ट्रस्ट, जयसिंगपूर आमंत्रित आहेत, अशी माहिती कॅम्पसचे डॉक्टर डायरेक्टर सुनील आडमुट्टे यांनी दिली. बेरोजगारांना नोकरीच्या संधी देण्याचे काम डॉक्टर जे. जे. मगदूम ट्रस्ट करत आहे. तसाच उपक्रम सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील विद्यार्थी व युवकांच्यासाठी राबवण्याचा आमचा मानस असून ऑप्टिमा जॉब्स, फिनिक्स इन्फोटेक व युवाशक्ती प्रतिष्ठान सहभागी आहेत. 700हून अधिक गरजवंतांना नामांकित 50हून अधिक कंपन्यांद्वारे रोजगार उपलब्ध करून देण्याचा आमचा मनोदय आहे, असे प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंद यांनी सांगितले. या जॉब फेअरमध्ये 10वी, 12वी, ITI, वैद्यकीय अभियांत्रिकी पदवी व पदव्युत्तर, फ्रेशर्स व अनुभवी उमेदवार सहभाग नोंदवू शकतात. इच्छुकांनी 20 एप्रिल रोजी सकाळी 9:15 वाजता डॉक्टर जे. जे. अभियांत्रिकी महाविद्यालय, जयसिंगपूर येथे उपस्थित राहून या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा, असे training and placement officer doctor P. V. Malge यांनी आवाहन केले आहे. अधिक माहितीसाठी 9860919124, 7559272207 व 9923968262 या मोबाईलवरती संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.